नमस्कार, मी Yamini Dalvi. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनमध्ये सुरुवातीला काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तरपणे जाणून घेऊयात. विरोधकांच्या आरोपांच्या नंतर आता निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिलेले आहेत. ज्या मतदारसंघामधील मतदार याद्यांवरती विरोधकांनी आरोप केले त्या सगळ्या ठिकाणची चौकशी करण्याचे आदेश आता निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले आहेत. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करायच्या सूचना केल्या. जिल्हाधिकाऱ्यांकडून हा अहवाल आल्याच्या नंतर आरोप केलेल्या नेत्यांना त्याची प्रत देखील दिली जाणार आहे. विरोधकांनी आरोप केल्याच्या नंतर चौकशीच्या दरम्यान आतापर्यंत काय समोर आलंय? Nagpur मध्ये एकाच घरामध्ये दोनशे मतदार असल्याचा आरोप करण्यात आला होता. यावरती चौकशी केली असता हे मतदार झोपडपट्टीमधील असून एकच घर पकडलं गेलंय. कारण या झोपडपट्टीमध्ये इतर झोपड्यांवरती घर क्रमांकच लिहिला नसल्यामुळे एकाच घराचा उल्लेख सध्या केला जातोय. त्यामुळे Maha Vikas Aghadi आणि मनसे अशा सगळ्या नेत्यांनी मिळून निवडणूक अधिकाऱ्यांना काही सवाल केलेले होते. राज्य निवडणूक अधिकारी सोबतच केंद्रीय निवडणूक अधिकाऱ्यांना देखील त्यांनी काही सवाल केलेले होते आणि विरोधकांच्या याच आरोपांच्या नंतर आता निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिले आहेत. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातली माहिती देतात. राजू, आता चौकशी होणार आहे आणि अहवाल देखील सादर केला जाणार आहे.
आपण पाहतोय की या सगळ्या आरोपांना घेऊन विरोधी पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी जे आहे निवडणूक आयोगाची सलग दोन दिवस जे आहे ते बैठक घेतलेली होती. आपण पाहतोय का जवळ दोन दोन तास त्या बैठका ज्या आहेत त्या पार पडलेल्या होत्या आणि या बैठकांमध्ये एकच सूर आपल्याला पाहायला मिळत होता की कुठेतरी मतदार याद्या ज्या आहे तो मोठा घोळ आहे, बोगस मतदारांचा शिरकाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि काही पुरावे सुद्धा यामध्ये दिले गेलेले होते.
हम्म
आणि याच अनुषंगाने आता मुख्य निवडणूक अधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहे.
हम्म
ज्या ज्या ठिकाणी आरोप केलेले होते, ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या याच्यावरती जे आहे ते पुरावे दिलेले होते त्या सगळ्यांचे जे आहे ते तपासणी करण्याचे आदेश दिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
ठीक आहे
आणि त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं पाहतोय.
ठीक आहे राजू, अगदी काही क्षणांमध्ये तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते Anil Desai आहेत. अनिलजी, एक मोठी अपडेट आपण बघतोय. खरं तर Maha Vikas Aghadi, मनसे अशा सगळ्या नेत्यांनी जाऊन निवडणुकीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती आणि त्यांनी आता या सगळ्या घोळांच्या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
हम्म. हम्म. असं कळतंय की ज्या ज्या जिल्ह्यातून तक्रारी आल्या आहेत त्या त्या ठिकाणच्या याद्या चेक कराव्यात आणि त्याच्यामध्ये असलेल्या काय गोंधळ किंवा त्याच्यामध्ये डुप्लिकेट असेल किंवा तिथे काय चुकीचे एंट्री झालेल्या असतील त्या, मुळात या सर्व याद्या सदोष आहेत.
हा हम्म हम्म
हे विधानसभा दोन हजार चोवीसच्या दरम्यान सुद्धा सीईओना भेटून, म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्याचे जे आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून, त्यांच्याजवळ या बाबी आम्ही ठळकपणे आणल्या होत्या.
हम्म हम्म हम्म
निवडणुका अगदी तोंडावर होत्या, त्यावेळेला जमलं न जमलं आणि तरी आम्ही निषेध नोंदवत असतानाही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ठीक आहे सगळं.
त्याच्यानंतर आता एक जुलैची जी त्यांनी यादी कट ऑफ राज्य निवडणूक आयोगाने त्यांना सांगितली त्याप्रमाणे हे केलं. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका ज्या निवडणुकांच्या याद्या ज्या सदोष होत्या त्याच्यामध्ये तेव्हापासून नोव्हेंबरपासून दोन हजार चोवीस पासून ते एक जुलैपर्यंत म्हणजे तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही ॲडिशन झाले, ज्या काही त्या ह्याच्यामध्ये नावं नोंदली गेली, स्थलांतरांची नावं नोंदली गेली वगैरे काय जे झालं असेल त्या सगळ्या याचा अजिबात कुठचाही तपशील राजकीय पक्षांना दिला गेला नाही आहे ना नागरिकांना त्याच्याबद्दल कुठे अवेअरनेस आणलं किंवा तशा प्रकारची जाहिरात, तशा प्रकारचं जे पब्लिक ॲड्रेस सिस्टीममधनं जे करायला लागतं काही के न करता निवडणूक आयोगाजवळ राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग या दोघांच्या प्रतिनिधींची म्हणजे सीईओ आणि राज्य निवडणूक आयुक्त यांच्याजवळ ज्यावेळेला एक जॉईंट मीटिंग घेतली आणि त्यावेळेला सगळ्या गोष्टी निदर्शनास आणल्या, त्यावेळेला त्यांनी एक पत्र लिहिलं होतं चीफ इलेक्शन ऑफिसरने केंद्रीय निवडणूक आयोगाला की अशा तऱ्हेनं या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणलेल्या आहेत आणि त्यामुळे शॉर्ट समरी रिजन त्याची जी रिव्हिजन असते, शॉर्ट समरी रिव्हिजन मतदार याद्यांची, ही समरी रिव्हिजन घ्यावी अशा प्रकारचंही दिलं होतं. शॉर्ट समरी रिव्हिजनच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण राज्य येतं, कुठचेच असे जिल्हे किंवा तुम्ही सिलेक्टेड ह्याच्यामध्ये हे करू शकत नाही. संपूर्ण याद्यांचं वाचन व्यवस्थितरित्या बघून त्यामध्ये खरं खोटं आणि विथ व्हिजिट्स हे जे असतं त्याच्यामध्ये ई आर ओ असतात, ए आर ओ असतात, त्याच्यामध्ये बी एल ओ असतात आणि राजकीय पक्षांतर्फे बी एल ए असतात, ब्लॉक लेवल एजंट्स.
बरं.
या यंत्रणेच्या मार्फत या सुधारणा केल्या जातात. सदोष यादी जी आहे मतदार यादी ही दोषमुक्त करण्याचं काम याद्वारे होतं. ते काही त्याच्याबद्दलचं झालेलं नाही असं निदर्शनास येत आहे आणि हे अमान्य आहे.
बरोबर.
हे राजकीय पक्षांना, नागरिकांना, मतदारांना सुद्धा अमान्य आहे.
अगदी हो, अगदी.
ठीक आहे.
अनिलजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे या सगळ्या संदर्भात बोललात यासाठी. तर विरोधकांच्या आरोपांच्या आरोपांनंतर खरं तर या चौकशीच्या दरम्यान काय नेमकं आढळलंय आपण जाणून घेतोय. Nagpur मध्ये एकाच घरावरती दोनशे मतदार नोंदणीचा आरोप होता विरोधकांचा. संबंधित झोपडपट्टीमध्ये एकाच घराचा क्रमांक दोनशे मतदारांच्या पत्त्यावरती लिहिल्याचं दिसलं. जयश्री मेहता या महिलेचं दहिसर चारकोपमध्ये चार ठिकाणी मतदार यादीत नाव आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी तीन ठिकाणची नावं डिलीट केली असा अधिकाऱ्यांचा दावा आहे. मोहन नंदा बिलवा या महिलेची तीन मतदार यादीमध्ये नावं असल्याचा आरोप आहे. त्यांचं भांडूपमधील मतदार यादीमधलं नाव हे पंधरा एप्रिल दोन हजार पंधराला दोन हजार पंचवीसला तर विक्रोळीमधलं नाव हे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला डिलीट केलं. तर या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे देखील आपल्याला माहिती देत होते. राजू, तुमचेही आभार.